गेल्या अनेक वर्षांपासून भिडेनगरचा पाणी प्रश्न हा काही केल्या सुटलेला नाहीये. अनेकांची सत्ता येते जाते, मात्र नागरिक आजही पाण्यासाठी वंचित आहेत. यामुळेच यावेळी भिडेनगरचा पाणी प्रश्न मार्गी लावणार असून नागरिकांनी काळजी करू नये असं आवाहन शिंदे गटाचे उमेदवार निलेश पाटील यांनी केलं. 11 नंबर प्रभागातील पाणी प्रश्नाविषयी येथील स्थानिक नागरिक राजेंद्र शिरापुरे यांनी अपक्ष उमेदवारी केली होती. मात्र शिंदे गट सर्व समस्या सोडवणार असल्यानं राजेंद्र शिरापुरे यांनी शिंदे गटाला पाठिंबा दिला असून या प्रभागातील सर्व समस्या दूर करा अशी विनंती केली आहे. यावेळी भाजपचे नेते सतीश मोरे, उमेदवार निलेश पाटील, राजेश पाटील, सतीश पानपाटील, केशवराव काळे, वसंत निळकंठ, मनोज सोनी, शैलेश आहेर, रत्नेश शेलार, मिलिंद खडताळे, प्रीतम ठोंबरे, गणेश सोनवणे, महेश बच्छाव, दामोदर आहिरे, पुंडलिक खडताळे, विलास जाधव, अशोक सोनवणे, विलास सोनवणे, केशव सोनवणे, कुणाल नीलकंठ, आनंद सोनवणे आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वोच्च न्यायालयाचे आदेश, कायद्याचं काटेकोर पालन व्हावं, घटनेचं काटेकोर पालन व्हावं. हे जे काम करतात ते बेकायदेशीर काम होतं, म्हणून कोर्टामध्ये आदेश त्याप्रमाणे देतो की ओपन स्पेसमध्ये काही.
Bureau report, Baswant NH-3 Digital, Nashik.
करून ते प्रश्न सोडवले जात नव्हते. त्यामुळे या समस्या आपण स्वतः सोडवाव्या या हेतूने मी या प्रभागामध्ये उमेदवारी अर्ज दाखल केला होता. आमच्या बऱ्याच मागण्या आहेत, त्यापैकी सगळ्यात महत्त्वाची मागणी म्हणजे भिडेनगरचा जो ओपन स्पेस आहे तो आणि त्याला लागून असलेलं तळं या ठिकाणी जॉगिंग ट्रॅक उभारणं हे आमचं खूप वर्षापासूनचं स्वप्न आहे. पण त्यासाठी आवश्यक निधी कोणी उपलब्ध करून देत नाही, त्याचा पाठपुरावा करत नाही, त्यामुळे तो प्रश्न तसाच प्रलंबित आहे. तसंच माझी एक महत्त्वाची मागणी, हे जे मंदिर मंडळाने बांधलं आहे यासाठी कोणताही शासकीय निधी पण आम्हाला आलेला नव्हता. एक एक दोन दोन रुपये नागरिकांकडून गोळा करून आम्ही हे मंदिर उभारलं. आता या मंदिराचा जो विस्तार आहे खूप चांगला, जवळपास 18 गुंठ्याचं मंदिर आहे. याचं वॉल कंपाऊंड करणं तातडीचं गरजेचं आहे. तर त्यासाठी एक पाठपुरावा आहे नगरपालिकेकडून. त्यानंतर भिडेनगर तसेच परिसरात जो आमचा कधी 2 वाजता, कधी 3 वाजता, कधी 4 वाजता असा पाणी पुरवठा होतो. अनेक वेळा मोर्चे काढले, अनेक वेळा निवेदनं दिले, पण आमचा पाण्याचा प्रश्न काही सुटत नाही. रात्री बेरात्री आमच्या कोणाची झोप होत नाही. सगळं भिडेनगर हे व्यावसायिक व नोकरदार वर्ग आहे आणि झोप न झाल्यामुळं मग सगळ्यांचे झोप न होणं, कामात चिडचिड होणं असे प्रकार होतात. तर तो प्रश्न मार्गी लावावा यासाठी मी उमेदवारी अर्ज दाखल केला होता. काल संध्याकाळी निलेशदादा माझ्याकडे आले, त्यांनी माझ्या समस्या ऐकल्या. त्यांनी मला असं वचन दिलं आहे का ह्या सगळ्या समस्या मी 6 महिन्यात सोडवल, असे त्यांनी मला वचन दिलं आहे. त्यामुळे मी माझा उमेदवारी अर्ज मागं घेत आहे.
राजाभाऊ शिरापुरे आणि माझे अतिशय जवळचे मैत्रीचे संबंध आहे. राजाभाऊ शिरापुरे हे अतिशय चांगले सामाजिक कार्यकर्ता आहेत. भिडेनगरच्या ज्या अतिशय प्रलंबित अशा समस्या होत्या त्यामध्ये प्रामुख्याने भिडेनगरचा जो तलावाजवळचा ओपन स्पेस आहे त्याची डेव्हलपमेंटची एक मागणी आहे. आणि आपण ज्या ठिकाणी या ठिकाणी उपस्थित आहोत, सप्तशृंगी माता मंदिराचं जे ओपन स्पेस आहे, या ओपन स्पेसला वॉल कंपाऊंड करणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि सर्वात महत्त्वाची प्रलंबित मागणी म्हणजे गेली 25 वर्ष भिडेनगरला पहाटे 3:30 वाजता पाणी सोडलं जातं, त्या पाण्याच्या वेळेत बदल करणं या ठिकाणी गरजेचं आहे. या आणि अशा अनेक समस्या राजाभाऊंनी सॉल्व्ह व्हाव्या यासाठी उमेदवारी अर्ज त्या ठिकाणी भरला होता. काल आमची दोघांची भेट झाली, चर्चा झाली. मी जर नगरसेवक म्हणून निवडून गेलो तर या सर्व समस्या येत्या 6 महिन्यात वर्षभरात सॉल्व्ह करील असं मी त्यांना आश्वासन दिलं आणि मी दिलेल्या आश्वासनाला त्यांनी सन्मान देत त्यांचा उमेदवारी अर्ज मागे घेतला आणि शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष या दोन्हीही या आमच्या युतीला त्यांनी पाठिंबा दिला. मी या ठिकाणी राजाभाऊंचे आणि सर्व भिडेनगर वासियांचे मनापासून आभार मानतो आणि पुनश्च एकदा सर्वांना आश्वासित करतो की येत्या 6 महिन्यात किंवा वर्षभरात हे त्यांनी मागितलेल्या सर्व मागण्यांची पूर्तता मी करण्याचा पूर्ण प्रयत्न करेन.